सध्या सगळ्यांचं लक्ष लागलंय ते महापालिका निवडणुकीकडं. 4 सदस्यीय प्रभाग पद्धती जाहीर झाल्यानं लवकरच या निवडणुकीचा बिगुल वाजणार. मुंबई वगळता राज्यातील अ, ब आणि क वर्गातील महापालिकेच्या निवडणुका आता 4 सदस्यीय प्रभाग पद्धतीनुसार होणार आहेत. त्यामुळे पिंपरी, पुणे, ठाण्यासह महापालिकामध्ये 4 सदस्यांचा प्रभाग असणार आहे. पिंपरी चिंचवड शहरात 2017मध्ये 4 सदस्यीय पद्धतीने निवडणूक झाली होती. त्यानुसार या निवडणुकीमध्ये 32 प्रभाग म्हणजे 128 नगरसेवक राहणार असल्याचं सांगण्यात येतं. अलीकडे महापालिकेवर भाजपचं वर्चस्व आहे, मात्र राष्ट्रवादी अजितदादा गट हे इथं स्ट्रॉंग आहे. दोन्ही पक्षाकडे नेते, कार्यकर्त्यांची मोठी फौज आहे. हे दोन पक्ष वगळता इतर पक्षाचं इथं फारसं अस्तित्व नाही. हे बघता पिंपरीमध्ये भाजपा, राष्ट्रवादी अजितदादा गट स्वतंत्र लढण्याच्या तयारीत आहेत असं खात्रीलायक वृत्त आहे. आगामी महापालिका निवडणूक आणि पिंपरी चिंचवडचं चित्र याचा घेतलेला बोलबिंदासनी आढावा. नमस्कार, मी नितीन शिंदे बोलबिंदासमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. 1982मध्ये पिंपरी चिंचवड महापालिकेची स्थापना झाली, पण पहिली निवडणूक झाली ती 1986ला. एक सदस्य पद्धतीने झालेल्या या निवडणुकीत 60 प्रभाग म्हणजे वाढ होते त्या काळात. 92मध्ये ही संख्या 78, 97मध्ये 79, त्यानंतर 2002मध्ये 3 सदस्य प्रभाग पद्धतीनं निवडणूक झाली तेव्हा प्रभाग संख्या होती 35. त्यानंतर 2007मध्ये पुन्हा एक सदस्य प्रभाग पद्धत राबवण्यात आली तेव्हा 105पर्यंत नगरसेवकांची संख्या पोहोचली. 2012मध्ये द्विसदस्यीय प्रभाग पद्धत व 64 प्रभाग झाले. तो 2017मध्ये 4 सदस्यीय पद्धतीनुसार 32 प्रभागांतर्गत निवडणूक घेण्यात आली. या निवडणुकीत भाजपने सर्वाधिक 77, राष्ट्रवादीने 36, सेनेने 9, मनसेने 1 तर अपक्षांनी 5. मात्र मागच्या 3 वर्षात इथं निवडणूक झाली नाही. या काळात राज्यात मोठ्या राजकीय उलथापालथी झालेल्या आहेत. महायुतीत राष्ट्रवादी अजितदादा गट आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट सहभागी झाला आहे. पण भाजपा आणि राष्ट्रवादी स्वतंत्र ताकद बघता युती होणं अवघड आहे. पिंपरी चिंचवडमध्ये 3 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यातील चिंचवड आणि भोसरीमध्ये भाजपचे शंकरभाऊ जगताप तर भोसरीमध्ये महेशदादा लांडगे आमदार आहेत. तर पिंपरी विधानसभेचे प्रतिनिधित्व अजितदादा गटाचे अण्णा बनसोडे करतात. याशिवाय भाजपच्या उमा खापरे, अमित गोरखे यांच्याकडे विधान परिषदेची आमदारकी आहे. भाजपचं शहराध्यक्षपद शत्रुघ्न काटे यांच्याकडे असून पक्षाकडे नेत्या कार्यकर्त्यांचं मजबूत जाळं आहे. पक्षाचे अनेक कार्यकर्ते मागच्या 2 ते 4 वर्षापासून निवडणुकीची जोरदार तयारी करतायत. एका एका वार्डात इच्छुक असलेल्यांची संख्या मोठी आहे. उमेदवारीसाठी भाजपमध्ये मोठी चुरस असणार आहे. त्यामुळे स्वतंत्र निवडणुका घेण्याशिवाय भाजपकडे पर्याय नाही. भाजपच्या स्थानिक नेतृत्वाची सुद्धा वेगळं म्हणजे एकटं लढण्याची इच्छा आहे. वाटेकरी आला तर जागा सोडाव्या लागणार, परत बंडखोरीची भीती, त्यामुळे भाजप शक्यतो एकटाच लढणार अशी चर्चा आहे.
पिंपरी चिंचवड हा तसा अजितदादांचा गड. रामकृष्ण मोरे यांचं वर्चस्व मोडीत काढत दादांनी इथं आपलं प्रस्थ निर्माण केलं. जगताप, लांडे, लांडगे, बनसोडे यांच्यासह अनेकांना सुरुवातीला नेतृत्व करण्याची संधी दादांनी दिली. आता दादांचे बरेचसे शिलेदार भाजपमध्ये असतील तरी दादांना मानणारा एक मोठा वर्ग शहरात अजूनही आहे. शहराच्या विकासाचे खरे शिल्पकार म्हणून अजितदादांच्याकडेच पाहिलं जातं. माझा चेहरा घेऊन निवडणुकीला एकट्यानं सामोरं जाण्याची तयारी ठेवा असं आवाहन दादांनी 2 दिवसापूर्वी कार्यकर्त्यांना केलं. आमदार अण्णा बनसोडे, माजी आमदार विलास लांडे, शहराध्यक्ष योगेश भल, नाना काटे यांच्याशिवाय अनेक बड्या नेत्यांची ताकद दादांच्या राष्ट्रवादीच्या पाठीमागं आहे. त्यातच अजित गव्हाणे यांच्याबरोबर गेलेले बरेचसे नगरसेवक आणि मोठ्या प्रमाणात भोसरीतले आणि पिंपरी चिंचवडमधले अनेक कार्यकर्ते येत्या 17 तारखेला राष्ट्रवादीच्या अजितदादा गटात सहभागी होत आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीची ताकद पुन्हा वाढणारच आहे. या पाठबळावर दादा भाजपच्या विरोधात आव्हान उभं करू शकतात. भाजपच्या काळात अनेक विकास कामं झाली आणि असं भाजपच्या नेत्यांचं म्हणणं आहे. त्या जीवावर ती जमेची बाजू भाजपकडे असू शकते. मात्र अनधिकृत बांधकामांचा प्रश्न असेल, हिंजवडीचा नुकताच झालेला पूर असेल, रस्त्यावरील खड्डे असतील, दूषित पाणी, शहरातील वाढते गुन्हेगारी यासारख्या मुद्द्यांच्या बरोबर चिखली कुदळवाडीतला गेल्या काही महिन्यापूर्वी झालेला प्रश्न असेल, चिखलीमधले पाडलेली नदीकाठावरची बांधकाम असतील, चिखली, मोशी आणि सर्व नवीन टीपीच्या बद्दलच्या घटना असतील, त्यातून निर्माण होणारं आंदोलन असेल, या सगळ्या गोष्टी भाजपसाठी अडचणीच्या ठरणार आहेत. मात्र ते राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा भाजपच्या बरोबर राज्यात सत्तेत असल्यामुळं त्यांनाही त्याचा तोटा होऊ शकतो. मात्र स्थानिक पातळीवर भाजप सत्तेत असल्यामुळं त्याचा सर्वात जास्त तोटा भाजपलाच होईल असं मानलं जातं. मावळ लोकसभेचा काही भागसुद्धा पिंपरी चिंचवड शहरात येतो. त्यातील चिंचवड मतदारसंघ आणि पिंपरी चिंचवड या मतदारसंघात म्हणजे श्रीरंग बारणे हे शिंदे गटाचे खासदार आहेत, तर शिरूर लोकसभेमध्ये sharad pawar गटाचे डॉक्टर अमोल कोल्हे खासदार आहेत. या दोघांचा खासदार म्हणून प्रभाव असला तरी शिंदे गट आणि sharad pawar गटाचं शहरात मोठं जाळं दिसत नाही. ठाकरेंची सेना, मनसे, काँग्रेसचं अस्तित्व जाणवत नाही. ठाकरेंच्या सेनेच्या नेत्या सुलभा बळे यांनी अलीकडेच शिंदे गटात प्रवेश केला आहे. शिंदेने सगळ्या प्रकारची ताकद उभी केली तर ते जागा जिंकू शकतात असं म्हटलं जातं. विधानसभेच्या तोंडावर ठाकरे सेनेतील रवी लांडगे व अन्य जुन्या नव्या कार्यकर्त्यावर ठाकरेंची सेनेची मादार असेल. मनसेकडून अलीकडे चाचपणी सुरू करण्यात आली. ठाकरे सेना व मनसे एकत्र आले तर रिझल्टमध्ये थोडाफार फरक पडू शकतो. sharad pawar गटाला मानणारा सुद्धा मतदार असला तरी उमेदवारांना किती ताकद दिली जाते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. ठाकरे सेना, काँग्रेस, sharad pawar गट व अन्य पक्ष एकत्र आले तर भाजप किंवा राष्ट्रवादीच्या जागा कमी होऊ शकतात. हे सगळे मिळून त्यांच्यापुढे आव्हान निर्माण करतील का असे चित्र सध्या तरी नाही.
पक्षीय बदलाचा, बलाबलाचा, एकूण ताकदीचा विचार केला तर पिंपरीमध्ये भाजप व राष्ट्रवादी हे दोन प्रमुख पक्ष प्रबळ दिसत आहेत. त्यामुळे या पक्षांनाही स्वतंत्रपणे लढणं सोयीचं जाऊ शकतं. शिवाय निवडणुकीनंतर पुन्हा एकत्र येण्याचा पर्याय त्यांच्याकडे आहे. हे फक्त दोन्ही पक्ष स्वबळावर लढण्याच्या तयारीत असल्याचं सांगितलं जातं. तुम्हाला काय वाटतं, हे दोन्ही पक्ष वेगळे लढतील का, का युतीमध्ये पिंपरी चिंचवडची निवडणूक होईल, हे कमेंट करून सांगा. आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.